NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. डामरखेडा व प्रकाशा पूलांची दुरवस्था, शेतकऱ्यांचा संताप उसळला. 15 सप्टेंबरपर्यंत काम न झाल्यास आंदोलनाचा इशारा. shahada पोलिसांचा रूट मार्च, गणेश विसर्जन व ईद मिलादसाठी सज्ज सुरक्षा. नवापूर तालुक्यात मुसळधार पावसाने हाहाकार. टेंभे गावात बिबट्याचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचे बोकड फस्त, नागरिकांत भीतीचे वातावरण. धुळेकरांचा संताप, गटाराच्या पाण्याने भाजी धुतानाचा व्हिडिओ व्हायरल. आता सविस्तर बातम्या. गोमाई व तापी नदीवरील डामरखेडा आणि प्रकाशा पूलांची दुरवस्था चिघळल्याने अखेर नागरिकांच्या व शेतकऱ्यांचा संताप उसळला. रोजचे अपघात, जीवितहानी, बंद बससेवा यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत असून ग्रामस्थही त्रस्त झाले आहेत. यामुळे प्रकाशा, नांदरखेडा, करजई, लांबोडा व परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरत जोरदार आंदोलन केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी प्रशासनाला धडक चेतावणी दिली की 15 सप्टेंबरपर्यंत पुलांची दुरुस्ती व वाहतूक सुरू झाली नाही तर मोठ्या प्रमाणाने जनआंदोलन होईल. आंदोलनादरम्यान उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, रस्ते विकास महामंडळाचे पदाधिकारी व ठेकेदारांना शेतकऱ्यांनी चांगलेच धारेवर धरले. तत्पूर्वी प्रशासनाने आंदोलनाची दखल घेत तातडीने दुरुस्तीचे आश्वासन दिले आहे. Bureau report, NDT news. Shahada शहरात येत्या गणेश विसर्जन व ईद मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून शनिवारी भव्य रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरू झाला. त्यानंतर गुजर गल्ली, आझाद चौक, बागवान गल्ली, भवानी चौक, गुजर गल्ली व नगरपालिका परिसरातून मार्गक्रमण करण्यात आले. रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश पोहोचला असून पोलीस दल सज्ज असल्याचा विश्वास यावेळी नागरिकांना मिळाला. Bureau report, NDT news.
नवापूर तालुक्यात 28 ऑगस्ट रोजी दुपारी 2 तास मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान घातले. नदी, नाले, ओढे आणि रस्ते जलमय झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. वाहतुकीवर परिणाम झाला असून शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विशेषतः उमराण परिसरात नवापूर उमराण रस्त्यावर नाल्यात आलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांना तात्पुरता अडथळा आला. तब्बल 2 तासानंतरच वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. दरम्यान शेतकऱ्यांची भात, ऊस, मका व कपाशी पिके पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. काही पिके पूर्णतः बुडाल्याने शेतकऱ्यांच्या हातात नुकसानाशिवाय काही उरलेले नाही. विसरवाडीतही पावसाने कहर केला. बेकरी व्यवसाय करणारे महेश यांचे घर व बेकरीत पाणी शिरल्याने साहित्य, यंत्रसामग्री पूर्णपणे खराब झाली असून लाखोंचे नुकसान झाले आहे. या आपत्तीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क झाले असून मदत कार्य सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे. नागरिकांनी अनावश्यक बाहेर पडू नये तसेच नदी नाल्यांच्या प्रवाहापासून दूर राहावे अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. Bureau report, NDT news. Shirpur तालुक्यातील टेंभे बुद्रुक गावाच्या वनावन गटात बिबट्याचे उच्छाद सुरू असून शेतकऱ्याचे 2 बोकड त्याने फस्त केले आहेत. शेतकरी देवा कोळी यांच्या शिवारातून एक बोकड उचलून नेल्यानंतर दुसऱ्या दिवशी विजयसिंग चंद्रसिंग राजपूत यांचेही बोकड बिबट्याने झुडपात ओढून नेले. वन विभागाने घटनास्थळी पंचनामा करत कॅमेरे लावले असून त्यात बिबट्या कैद झाला आहे. बोराडी वनपरिक्षेत्र विभागाने लवकरच भेट देऊन बिबट्याला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू केल्याचे सांगितले. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी वन विभागाकडे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची आणि झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी केली आहे. Bureau report, NDT news. Dhule शहरातील शिवतीर्थ चौकात भाजी विक्रेत्याने गटारातील पाण्याचे भाजी धुतल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप उसळला असून आरोग्य सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहे. हा व्हिडिओ नेमका कधी आणि कोणी चित्रित केला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तरी देखील नागरिकांच्या मनात अन्न सुरक्षेबाबत भीती व रोष वाढला आहे. व्हिडिओ व्हायरल होताच ग्राहकांनी भाजीपाला खरेदी करताना विशेष काळजी घेण्याचे आवाहन सुरू केले आहे. Bureau report, NDT news.